शेतकरी बंधूंनो नमस्ते. माझी शाळा माझा मळा फुलवी शेतकऱ्याचा मळा, शाळा एके शाळा. शाळा एके शाळा या चॅनलवर आपले स्वागत आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका, कारण मध्ये मध्ये वेगळी वेगळी माहिती किंवा शेवटी वेगळी आणि उपयोगी माहिती मिळत असते. आपले व्हिडिओ हे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. शिष्यवृत्ती, स्पर्धा परीक्षा, विद्यार्थ्यांसाठीचे, शेतकऱ्यांसाठी रेसिपी, योगा, स्काउट असे विविध प्रकारचे हजारच्या आसपास व्हिडिओ आहेत. प्लेलिस्टवर आपण पाहू शकता. आज आपण व्हिडिओ बनवत आहोत रासायनिक खते कशामधून मिळतात, ती स्वरूप काय असतं या संबंधी आपण पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमच्या शाळा की शाळा या चॅनलवरील नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपणास मिळत राहील. शेतकरी बंधूंनो, आज आपण रासायनिक खत नत्र हे कशामधून मिळत असतं पिकांना या संबंधीची माहिती आपण घेणार आहोत. व्हिडिओ छोटासाच आहे, मात्र आपल्या पिकासाठी निसर्गामधून किंवा रासायनिक खतामधून किंवा सेंद्रिय खतामधून कोणत्या खतामधून किंवा कोणत्या मार्गानं कोणकोणत्या मार्गानं नायट्रोजन मिळतं किंवा नत्र मिळतं हे आपण पाहणार आहोत. तर रासायनिक खतं यामध्ये urea हे एक अत्यंत महत्त्वाचं आणि सबसिडी असल्यामुळं कमी किमतीचं रासायनिक खत आहे. पिकाच्या लहान अवस्थेमध्ये, वाढीच्या अवस्थेमध्ये नत्र अतिशय आवश्यक असतं. पिकाला निसर्गामधूनही नत्र मिळत असतं, मात्र नत्राचं प्रमाण म्हणजेच urea चं प्रमाण जर जास्त झालं तर पिकावर विविध रोग येण्याची दाट शक्यता असते. अगदी दाट शक्यता म्हणण्यापेक्षा निश्चितपणेच रोग किडींचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यामुळं कोणतंही खत, नत्र असो, स्फुरद असो, पालास असो किंवा इतर कोणतंही असो, आपण आता वेगवेगळे व्हिडिओ, नत्राचे व्हिडिओ वेगळे, स्फुरदचे वेगळे, पालाचे वेगळे, सूक्ष्म अन्न घटक जे आहेत, दुय्यम खते या संबंधीचे व्हिडिओ आपण यापुढे आपण करत राहतोय. सगळे व्हिडिओ पहा. शेतीविषयक ऊसाचे भरपूर व्हिडिओ आहेत, तेही पहा. तर urea मधून पिकाला नत्र मिळत असतं. त्याचप्रमाणे urea च्या नंतर अमोनियम सल्फेट हे सुद्धा नत्र आणि गंधक हे दोन्हीचं प्रमाण या अमोनियम सल्फेटमध्ये असतं. त्याचप्रमाणे अमोनियम नायट्रेट हे सुद्धा नत्र खत आहे, जलद लागणारं असं हे नत्र खत आहे. हे झालं रासायनिक. यानंतर आपल्याला जैविक खतामधून सुद्धा नत्र मिळत असतं. यामध्ये खास करून जीवाणू ॲझोटोबॅक्टरचे जीवाणू जे आहेत हे जमिनीमधील नत्र स्थिर करण्याचं स्थिरीकरणाचं काम करत असतात. नत्र स्थिर करण्यासाठी शेतकरी बांधवांनी ॲझोटोबॅक्टर जरूर वापरावं. किमान चार महिन्यातनं सहा महिन्यातून एकदा तरी ॲझोटोबॅक्टर वापरावंच आणि आपण वापरून पहा, निश्चितपणे चांगला अनुभव येईल, चांगला रिझल्ट आपणाला येईल. पावसाच्या पाण्यामधूनही नत्र मिळत असतं. त्याचप्रमाणे शेंगवर्गीय जी पिकं आहेत, आपण आपला तागाचा व्हिडिओ आहे त्यामध्ये आपण सांगितलेलंच आहे हिरवळीचे खत, त्यामध्येही त्या व्हिडिओमध्येही सांगितलेलं आहे. तर जी शेंगवर्गीय पिकं आहेत म्हणजे मूग असेल, चवळी असेल, ताग, धेंचा, अन्य शेंगवर्गीय पिकं जी आहेत यामधून सुद्धा या पिकांच्या रोपाच्या मुळाला नत्राच्या गाठी असतात आणि हे जमिनीमध्ये नत्र स्थिर करण्याचं काम शेंगवर्गीय पिकं करत असतात. त्यामुळं दोन तीन वर्षातून एकदा ताग हा जरूर करावा किंवा धेंचा जरूर करावा. त्याचप्रमाणे हरभरा निश्चितपणे हरभरा सुद्धा शेतकऱ्यांनी करावा. त्याचप्रमाणे शेतकरी बांधवांनो, शेणखतामध्ये नत्र, स्फुरद, पालास यासारखेही घटक असतात. म्हणजे शेणखत हेही आपण वापरायलाच हवं. शेणखत जर वापरता येत नसेल, किमतीला महाग वाटत असेल तर आपण इतर खतं, kampost खत असेल किंवा आपल्या ऊसाच्या शेतातील पाल्याचं खत बनवावं किंवा ताग त्यांच्यासारखं बनवावं. त्याचप्रमाणे सेंद्रिय खते यामध्ये kampost खत आहे, गांडूळ खत आहे आणि हिरवळीची खतं मी आपल्याला सांगितली. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ लहानच आहे पण नत्र निश्चित कशामधून कोणत्या मार्गे आपल्या पिकाला मिळतं हे या व्हिडिओमधून आपल्या लक्षात आलं असेल. यापुढचा व्हिडिओ आपण स्फुरद नंतर पालाश असे येणारच आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपल्या मित्रांना, शेतकरी बांधवांना जरूर पाठवा.
आजची शेती ही धोबडी शेती राहिलेली नाही. शेतकरी बांधवांनी हेही लक्षात आणावं की आजची शेती ही आपण खर्च किती घातला आणि उत्पन्न किती निघालं, म्हणजे व्यापाऱ्यासारखं आपणाला शेती करावी लागेल, काळजीपूर्वक शेती करावी लागेल. निवांत काम करून शेती कधीही फायद्यात येणार नाही. आपण वेळ दिला पाहिजे. बारकावे जे आहेत ते सुद्धा आपण शेतीमध्ये करावेत की जेणेकरून अधिक उत्पन्न मिळेल. रासायनिक खतावरचा खर्च कमीत कमी करायचा असेल तर आपणाला हे करावंच लागेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार.